नमस्कार, मोठी बातमी समोर येते. वारजे विकास कृती समितीच्या लढ्यास यश, पहा सविस्तर. वारजे विकास कृती समितीच्या वतीने वारजे परिसरातील रोजच्या वाहतूक कोंडीला कंटाळलेल्या समस्त वारजेकरांच्या वतीने दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी वारजे हायवे चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला होता. प्रशासनाकडून आंदोलन न करता समितीला आपल्या मागण्या पूर्ण करून तातडीने उपाययोजना करूया यासाठी साकडे घातले गेल्यानंतर याच अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासन तातडीने वारजे विकास कृती समितीची बैठक घेऊन प्रत्यक्ष कामास उपाययोजना करणे याबाबत कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय. याचाच एक भाग म्हणून परवा पुणे महानगरपालिका पथ विभागाचे मुख्य अभियंता माननीय अनिरुद्ध पावसकर यांचे मनपा कार्यालयात निगडीत सर्व विभागाचे प्रमुखासह बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत आंबेडकर चौक ते गणपती रस्ता दोन्ही बाजू, वारजे गावठाण ते शिंदे पूल, तिरुपती नगर ते डुक्कर खिंड रस्ता, मुंबई बेंगलोर महामार्ग लगतचे दोन्ही बाजूचे सर्व्हिस रस्ते यांचे रुंदीकरण करणे आणि रस्ता अतिक्रमण मुक्त करणे याची मागणी करण्यात आली आहे. वारजे परिसरात विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड, सूचना फलक, नो पार्किंग बोर्ड लावणे, वारजे पोलीस स्टेशन समोरील रस्ता, हायवे चौक, सर्व्हिस रोड आदी अनेक ठिकाणी असलेली बेवारस वाहने याबाबत कारवाई करणे, रिक्षा, टेम्पो, सहा असनी रिक्षा स्टँड यावर कारवाई होणेबाबत, खाजगी बसेस थांबे यावर कारवाई होणे, वारजे वाहतूक विभागात नवीन वॉर्डन नेमणूक करणे, एन डी ए रोडवरील सिग्नल यंत्रणा तात्काळ सुरू करणे, सर्व्हिस रोडवरील जागा मालक यांना मोबदला देण्याबाबत आणि तातडीने या जागा ताबा घेणे याबाबत निर्णय होण्यासाठी कारवाई व्हावी आदी प्रमुख बाबींवर चर्चा होऊन समितीच्या वतीने या सर्व मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. या बैठकीत उपमहापौर दिलीप बराटे, श्रीकृष्ण बराटे, माजी सरपंच बाबा धुमाळ, अध्यक्ष शिक्षक मंडळ स्वीकृत नगरसेवक सचिन दांगट, दत्तात्रय चौधरी, सचिन बराटे, दत्ता पाखिरे, विनायक लांबे, वसंत कोळी, सतीश पाटील, पराग ढेणे, भावना पाटील, विकृती एनपुरे यांच्यासह एन डी ए रोड पत्रकार संघाचे अध्यक्ष राजीव पाटील, चेकमेट टाइम्सचे धनराज माने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.